हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि मी घर आवरायला सुरुवात केलेली आहे. वातावरण थोडंसं खराब व्हायला लागलं आहे, म्हटलं पाऊस येण्या अगोदर आपली किचन ट्रॉली वगैरे आवरून झाल्या पाहिजे, त्यासाठी मी आज सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे बेडरूमपासून. तर ही जी बेडरूम आहे ती बऱ्यापैकी रिकामी आहे, त्याच्यामुळं त्याच्यापासून सुरुवात केली. आणि सुरुवातीला जर थोडंसं हलकंसं काम केलं तर तेवढा कामाचा थकवा येत नाही आणि थकवा आळस हे सर्व काही मी बाजूला ठेवून आज मी कामाला अगदी सकाळपासून सुरुवात केलेली आहे, आंघोळीच्या आधीपासून. सुरुवातीला बेडरूम झटकून घेतली, जर काही जाळ्या जळमट असतील तर ते निघून जातील. त्यानंतर बऱ्यापैकी धूळ घरामध्ये असते. आपण नेहमी घर स्वच्छ करतो तरी देखील एवढी धूळ येते कुठून हा तर मला नेहमी प्रश्न पडतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला कधीच सापडलेलं नाही. आपण कितीही घर आवरलं तरी डीप क्लिनिंग करायला घर काढलं तेव्हा बऱ्यापैकी धूळ, भरपूर कचरा असा सर्व काही निघत असतं. आणि रोज आपलं घर अगदी स्वच्छ जरी दिसत असलं तरी हा कचरा कुठं लपलेला असतो तोच काही समजत नाही. तर घर अगदी झटकून घेतलेलं आहे. त्यानंतर मग मी किचन देखील झटकून घेतलं आणि जी तुम्हाला बंद बेडरूम दिसत आहे ती मी शेवटी करणार आहे, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त पसारा आहे आणि बऱ्यापैकी त्याच्यामधलं साहित्य एक्स्ट्राचं मला टाकून द्यायचं आहे. त्याच्यामुळं ती जी रूम आहे ती मी लास्टला आवरून घेणार आहे. पाऊस जरी सुरू झाला तरी मला काही टेन्शन येणार नाही यासाठी. तर आता मी किचन देखील झटकून घेतलेला आहे आणि हॉल तर आत्ता पाठीमागं मी पूर्णपणे डीप क्लीन केला होता, त्याच्यामुळं हॉलमध्ये एवढा कचरा नाही, परंतु शेवटच्या दिवशी त्याच्यामध्ये देखील झटकून वगैरे घेईल आणि स्वच्छ असा करून घेईल. तर किचन झटकून घेतल्यानंतर ही जी तुम्हाला डब्यांची रॅक दिसत आहे ना, त्याच्यामध्ये पूर्णपणे डब्बेच आहेत आणि एक मधला जो कप्पा आहे तो आहे क्रॉकरीचा. आणि माझ्याकडे एवढी काही क्रॉकरी वगैरे नाही, थोडंफारच आहे, ते देखील मला क्लीन करायचं आहे. एक्स्ट्राचा किराणा जो आहे तो मला डब्यांमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचा होता. थोडाफार भरण्यांमध्ये भरून घेतला आणि डब्यांमध्ये मी चेक करत होते की कुठला किराणा आहे किंवा जे काय आहे ते व्यवस्थित आहे का, हे ते चालू होतं. आणि वरचा कप्पा आवरून घेतला, त्यानंतर खालचा देखील कप्पा मी आवरायला घेतला. असंच पूर्णपणे ही जी पूर्ण मांडणी आहे ना ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि बऱ्यापैकी धूळ तिथं देखील साठलेली. जेव्हा मी किराणा भरला त्यावेळेस डबे वगैरे घासून घेतलेले आणि पेपर वगैरे आता मी सध्या चेंज केलेले आहेत. आणि एखाद दोन डबे खराब झालेले होते, त्याला जास्त पिलूच्या खाऊचे डबे वगैरे आहेत, त्याला हात लागून लागून ते खराब झाले होते, तर ते तेवढे घासून घेतले, ते सुकत ठेवले. त्यानंतर मी आज फायनली दळण करायला घेतलेलं आहे, परंतु पूर्ण गोणी तर मी करू शकत नाही. अगदी एक दीड पायलीमध्ये तुम्ही पाहू शकता एवढा सर्व कचरा निघालेला आहे, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये कुड्या खडे हे सर्व काही आहे. म्हणजे आपल्याला गावाकडून आणलेलं जे धान्य आहे ना ते व्यवस्थित करून ठेवता आले तर ते व्यवस्थित राहतात, नाही तर ते खराब होऊ शकतात. तर सध्या तरी मी तशीच गोणी कोठीमध्ये ठेवली आणि म्हणूनच माझ्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. तर थोडेसे गहू कमी पाठीमागच्या वेळेस दळून आणले, त्याच्यामुळं म्हटलं आता म्हणजे आहेच वेळ तर आपण दळण तरी व्यवस्थित करून घेऊया. आणि हे जे दळण आहे ना ते खूप जास्त त्रासदायक आहे, त्याच्यामुळं मी बऱ्यापैकी वैतागली होती. तेव्हा फक्त तेवढंच दळण केलं आणि डायरेक्ट आता संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हा जो क्रॉकरी युनिट आहे तो छान असा क्लीन करून सेट करून ठेवलेला आहे. वरती डबे देखील व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये पेपर वगैरे मी टाकत नाही कारण ते लगेचच खराब होतात. संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओला सुरुवात केलेली होती. तर मग या इथं यांना ग्रीन टी, पिलूसाठी दूध बोर्नव्हिटा आणि माझ्यासाठी चहा असं आमचं सर्वांसाठी चाललेलं होतं. पिलूला लागलेली होती भूक आणि त्याला दूध बोर्नव्हिटा प्यायचं नव्हतं. आता मी तर बोर्नव्हिटामध्ये दूध टाकून ठेवलं आहे, तर त्याला कन्व्हिन्स करून त्याला मी ते दूध पाजणार, परंतु मग भूक लागली होती तर म्हटलं चला त्याला आंबा कट करून देऊया. तर या इथं मी 2 आंबे घेऊन आले, स्वच्छ धुवून घेतलेत. आता पिलूला कट करून देते. तर बघत होती आता पाऊस वगैरे पडलेला, खराब वगैरे तर नाही ना झाले यासाठी, परंतु व्यवस्थित आहेत आंबे. हे घरचे आंबे आहेत, त्याला काही कुठल्या पावडर वगैरे अजिबात टाकलेले नाही, फक्त मी तसेच ठेवलेले आहेत एका कॉटनच्या कपड्यामध्ये, तरी देखील छान पिकतात. ते आंबे कसे पिकवायचे याचा जो व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये मी बनवलेला आहे, तो देखील तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जाऊन पाहू शकता. हा दुसरा जो आंबा आहे तो फक्त पिकलेला दिसतोय, परंतु तो व्यवस्थित पिकलेला नव्हता, अगदी कडक जाणवत होता, त्याच्यामुळं तो ठेवून दिला. पिलूला फक्त एक आंबा दिला. त्यानंतर माझ्यासाठी आता या इथं मी चहा ठेवायला लागलेली आहे. आणि दुपारी छान असे 2-3 व्हिडिओ बनवले की अगदी मन माझं प्रसन्न होतं. मला इतकी सवय झालेली आहे व्हिडिओची की ते व्हिडिओ पूर्ण कंप्लीट होईपर्यंत माझ्या जीवाला काही शांतता लागत नाही. घरातली कामं बाजूला ठेवून मी व्हिडिओ बनवते, म्हणजे माझ्यामध्ये खूप सारा बदल मी करून घेतलेला आहे. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी, तर भाज्या नाहीत त्याच्यामुळं मग हे बोलले की कुरडईची भाजी बनव, तर कुरडया घेतल्या, त्या मस्त पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. आणि हे जे भांडे आहेत ते बऱ्यापैकी होते, तर म्हटलं आता भांडी वगैरे लावून घेऊया. आणि त्यानंतर मग भांडी लावून झाल्यानंतर चहा घेतला, तोपर्यंत कुरडई छान भिजलेली होती, कणिक देखील मळून घेतलेली होती आणि 10-15 मिनिट छान भिजली की पोळ्या छान येतात. तर त्यासाठी आता मी भाजीची तयारी देखील करून घेतलेली होती. कढईमध्ये साधारणतः 1 चमचा तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे जिरे, मोहरी, याचा छान तडका बसला की भाजी छान लागते. अगदी साध्या सिंपल पद्धतीनेच ही भाजी बनवणार आहे आणि कुरडईची भाजी मी डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो देखील व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि जिरे टाकून व्यवस्थित त्याला तडका बसला की मग भाजीची चव आहे ती खूप छान लागते. त्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर मी म्हणजे मला सवय आहे की थोडासा जे काही ताट असेल किंवा चॉपर असेल ते मी वरती पकडते, कारण खूप जास्त तेलकट होतं आणि तसं केलं तर ते वरच्या साईडला जे आपण धरलेलं आहे त्याला ते तेल सगळं उडून लागतं. त्यानंतर मोठा एक कांदा मी कट करून टाकलेला आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा छान मौसूद होतो आणि पटकन मौसूद झाला की मग आपला वेळ देखील वाचतो आणि भाजीची चव छान लागते. मेन म्हणजे कांदा देखील पटकन परतला जातो यासाठी. तर या इथं आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडासा हलकासा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला, त्यामध्ये आता सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद टाकली, त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर आपण आपल्या आवडीनुसार, आपल्याला कमी जास्त लागू शकतं तिखट, त्या प्रमाणामध्ये टाकून घ्यायची आणि थोडासा आपण त्यामध्ये गरम मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. तर या इथं मी कदाचित ते शूट करायचं विसरली असेल, अगदी थोडासा गरम मसाला टाकला की चव आणखीन छान लागते. त्यानंतर शेवटी आपण भिजवलेली कुरडई टाकून घ्यायची आणि ही जी कुरडई आहे ना ती म्हणजे बारीक सोऱ्याने बनवलेली, त्याच्या ज्या चाळण्या असतात ना त्याच्यामधले छोटा साचा टाकून बनवलेली ही कुरडई आहे, परंतु खूप छान फुगते देखील आणि चवीला तर अप्रतिम लागते आणि दिसायला तर अतिसुंदर अशी ही कुरडई दिसायला दिसते. तर या इथं आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2-4 मिनिटं त्याला वाफ द्यायची आहे. 2-4 मिनिटाची वाफ बसल्यानंतर अगदी छान आतपर्यंत त्यामध्ये मसाला वगैरे मुरला जातो आणि चवीला देखील छान लागते. तर या इथं आता अगदी मस्त अशी 2-4 मिनिट झाली भाजी परतत होती आणि गॅस कमी करून त्यावरती झाकण वगैरे ठेवलेलं होतं. तर बाजूलाच मी आता चपात्या देखील बनवत आहे, कारण संध्याकाळची वेळ असते ना, ही लेकरांना भूक पटकन लागते आणि आपला स्वयंपाक चालू असताना त्यांचा गोंधळ कधी नसतो असं होऊ शकत नाही, कारण कामं करताना लेकरांची लुडबुड ही मध्ये मध्ये चालूच असते. क्लास चालू असून देखील पिलू येत होता, मम्मी माझ्या फेवरेट भाजी झाली का कशी, हे ते चालू होतं त्याचं. आणि बाजूला आता मी चपात्या देखील बनवून घेत आहे, कारण यांना जेव घातलं की माझी माझी मग व्हिडिओमुळे मला बऱ्यापैकी लेट होतं. जिथं अर्ध्या तासाचं काम आहे तिथं जवळपास 1 तास लागतो, कारण हे सगळं शूट करा, हे करा, ते करा, सर्व काही लागतं. आणि माझी मदत म्हणजे कोणीच करत नाही किंवा मी कुणाला मदत देखील मागत नाही. पिलूला थोडंफार सांगितलं कधी तर पिलूचं म्हणजे हजार प्रश्न असतात, असं होईल तसं होईल, किती वेळ लागेल हे ते. आणि हे जे सगळे व्हिडिओ वगैरे शूट करते ते माझे मीच करते, एडिट हे ते सर्व काही, म्हणजे मी कुणाची मदत वगैरे घेत नाही. आणि माझी कामं माझी माझी चालू असतात. बराच वेळ जरी झाला तरी आपल्या स्वतःसाठी उशीर जरी झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्यामुळं कोणाला त्रास नको ही माझ्या मनात नेहमी भावना असते. आणि आता स्वयंपाक झाला, यांना जेवायला देते, त्यानंतर पिलूला देखील दिलं. आणि हा जो पसारा पडलेला आहे तो पसारा म्हणजे माझ्या जेवणानंतरचा होता आणि मला थोडंसं वेगळं जाणवत होतं, त्याच्यामुळं जरा वेळ बसले. त्यानंतर किचन ओटा आणि भांडी स्वच्छ करून घेतली. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.